त्याच्याचबरोबर जिथं कुठं पाऊस झाला आहे तिथं सरसकट पंचनामे होणं तितकंच महत्त्वाचं आहे. उगाच ते खरं तर मला या बाबतीतली माहिती आलेली आहे, याचा माझा अभ्यास चालू आहे आणि पुढच्या
MPSC. दादा, आता आपण BULDHANA दौऱ्यावर आहात, काय नेमकं प्रयोजन?
आज इथे येण्याचं कारण शिंगणे साहेबांना भेटायला आलो होतो.
काढण्यात येणार आहे आणि गरज पडल्यास आम्ही मुंबईतही महारॅली करू असं त्यांनी इशारा दिला.
नाही, मला एक गोष्ट कळत नाही, भुजबळ साहेबांचं हे स्टेटमेंट आहे, त्यांनी मोठा मेळावा नाही एक रॅली ओबीसी समाजाची काढण्याची भूमिका तिथे घेतली. त्याच्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर धनंजय मुंडे हे बंजारा समाज, वंजारा समाज, आता ठीक आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही लोकांचा थोडासा वेगळा वाद आहे, पण तिथं तिथं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करतात. धनगर समाजाचा जो काही आता मोर्चा सुरू आहे, पडळकर प्रतिनिधित्व करतात, हाके प्रतिनिधित्व करतात. आता हे सगळे नेते जे आहेत, जे आमदार आहेत, जे काही कार्यकर्ते आहेत, ते कुठल्या पक्षातले आहेत? तर हे सर्वजण सत्ताधारी पक्षातले नेते आहेत. तुम्ही सत्ताधारी पक्षातले नेते असताना सुद्धा तुम्हाला आंदोलन करावं लागतं, तुम्हाला मोर्चे काढावे लागतात. याच्यापेक्षा तुम्ही जर तुमच्या नेत्यांबरोबर बसलात, राज्यातल्या सगळ्या नेत्या